तुळजापूर तालुक्यातील चिकुंद्रा येथील महिलांनी उसाच्या फडात ऊसतोड करणाऱ्या महिला तसेच गावाच्या बाहेर पालावर राहणाऱ्या महिलांसोबत अनोखा असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमामुळे सण उत्सवापासून दूर राहिलेल्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहत होता. उमेदच्या सीआरपी केशरताई जाधवर यांच्या संकल्पनेतून या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. केशरताई जाधवर या दरवर्षी उपेक्षित असलेल्या घटकांसोबत हा सण साजरा करतात, त्यांना प्रवाहात आणण्याचे काम करतात. त्यांचे हे काम कौतुकास्पद आहे. गेल्या वर्षी त्यांनी पुढाकार घेऊन स्वतः विधवा महिलांसोबत हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला आणि यावर्षी त्यांच्याच संकल्पनेतून ऊसतोड करणाऱ्या महिला तसेच गावाच्या बाहेर पालावर राहणाऱ्या महिलांसोबत त्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. हा सण साजरा करण्यापासून ऊसतोड कामगाराच्या महिला वंचित राहतात, त्यांनाही या हळदी कुंकवाचा आनंद घेता यावा हाच उद्देश या कार्यक्रमामागे होता. यावेळी सावित्री गटातील ग्रामसंघाच्या सचिव अर्चना गायकवाड, सुनीता गायकवाड, मंगल गायकवाड, मीना गायकवाड, रमा गायकवाड, शकुंतला गायकवाड, सुनीता जाधव, रोहिणी गायकवाड, माधुरी गायकवाड, सुनंदा गायकवाड या दहा महिला उपस्थित होत्या. ऊसतोड कामगार करणाऱ्या चौदा महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी किरण बेदी ग्रामसंघातील महिला सुद्धा उपस्थित होत्या. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, चिकुंद्रा, तुळजापूर.